जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी घराघरातल्या भिंतींवर सुविचार तसविरी प्रेरक विचार लावलेले असतात का तर ते सतत आपल्या डोळ्यांसमोर राहावेत म्हणून परंतु आपले त्याच्याकडे लक्ष जात नाही आणि त्या केवळ शोभेच्या वस्तू होऊन राहतात मात्र कधी कधी जाणीवपूर्वक त्यांच्याकडे पाहावे त्यातून खूप मोठा अर्थबोध होतो जगण्याची प्रेरणा मिळते आणि निर्जीव भिंतीसुद्धा सुद्धा आपल्याशी बोलत असल्याचा भास होतो यापैकी घराघरात नजरेस पडणारा स्वामी समर्थांचा एक मौलिक विचार म्हणजे कोणतेही कारण असून रागावू नका चिडू नका मोठ्याने बोलू नका मन शांत ठेवा विचार करा नंतर अंमलबजावणी करा त्यालाच फक्त तुम्हालाच माहीत शांती सुद्धा तुम्हालाच विचार हे एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे म्हणून विचार बदला नशीब बदलेल हे विचार नित्य आचरणात आणले तर आपले आयुष्य बदलून जाईल आजच्या काळात क्षणाक्षणाला लोकांचा राग उकाळून येतो भांडणत होतात अपशब्द काढले जातात वैरभाव निर्माण होतो रागा रागा तापले आणि दुसऱ्याचे मन स्वास्थ बिघडते आणि व रागावण्याच्या मनस्ताप करून घेण्याच्या सवयीमुळे उच्च रक्ब मधुमे हृदयविकारी आजारांना शरीरात स्थान मिळते आमरण ओळ्यांचा ससेनेला सुरू होतो अकाली आजार शस्त्रक्रिया मृत्यू ओढावतो हे प्रकरण तिथे थांबत नाही तर पुढची पिंप वैरभाव सुरू ठेवते आणि दुष्टचक्र सुरू राहते यासाठीच वरील राग म्हटले आहे कोणतेही कारण असो छोटे किंवा मोठे रागावू नका राग येण्याची क्रिया स्वाभाविक असते परंतु क्षणभर त्या भावनेवर मात केली तर राग आणि पुढील संभाव्य नियंत्रणात आणता येते राग आणता येतो त्यासाठी फक्त क्षण सावरता आला पाहिजे रागाच्या अपशब्द काढतो जेढ्याने मनी नसते तेही बोलून जा जातो याचा परिणाम म्हणजे तो क्षण निचकून जातो पण शब्द मागे राहतात यासाठी त्या क्षणी मन शांत ठेवा विचार करा विचार कसला तर खरेच रागावण्याची गरज आहे का माझ्या रागवण्याने बदल घडणार आहे का रागाच्या मराठा समोरच्याचा अपमान होणार आहे का आणि त्या रागाचा मला त्रास होणार आहे का या गोष्टींचा विचार केला तर तेवढ्या वेळात रागाचे जे कारण आहे त्याची तीव्रता कमी होईल मन शांत होईल एखाद वेळेस तुम्हाला हे जमले की कायमस्वरूपी तुम्ही स्वतःच्या विचारांवर नियंत्रण मिळवू शकाल त्याचा त्रास तुम्हालाही होणार नाही आणि इतरांनाही होणार नाही, नाही। या सुविचारातले शेवटचे वाक्य अत्यंत प्रभावी आहे ते म्हणजे विचार ही एक विलक्षणशक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे म्हणून विचार बदला नशेत बदलेल आपले विचार आपला आचार घडवतात अविचाराने केलेली कोणतीही कृती पश्चातापाला कारणीभूत ठरते म्हणून प्रत्येक काम हे विचारपूर्वकच केले पाहिजे आपले विचार नकारात्मकतेकडे झुकत असतील तर त्यांना आळा घालून सकारात्मक विचारांचे पारणे जण केले पाहिजे आपण जी कृती करतो त्याला आपले विचार कारणीभूत असतात म्हणून आपली परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य आपल्या विचारांमध्ये आहे त्या विचारांवर शांतपणे आपण विचार केला पाहिजे आपल्या आप स्वभावात कामात आणि आयुष्यात बदल घडू लागेल आणि या बदलांबरोबरच नशीबही बदलू लागेल स्वामींची ही शिकवणी ही लक्षात ठेवूया आणि जास्तीत जास्त ती आचरणात आणण्याचा प्रयत्न करूया अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद